बीडमधील मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज बावीस दिवस पूर्ण होतात. या संपूर्ण घटनेचा जे छडा लावण्याचं काम जे आहे ते बीडचे आणि आष्टी विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी पहिल्यापासून सभागृहामध्ये असेल किंवा खालच्या पातळीवरती असेल आणि ग्राउंडवरती असेल आवाज उठवण्याचं काम जे आहे त्यांनी केलेलं आहे. त्यांनी पुन्हा आज एकदा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. भेटीमध्ये काय घडलेलं आहे मी तेच जाणून घेणार आहे. अण्णासाहेब, पहिल्यापासून तुम्ही या घटनेचा संपूर्ण छडा लावताय, घटनेला आज बावीस दिवस पूर्ण होत आहेत, मात्र कुठे तपासाला वेग येताना पाहायला मिळते. काही आरोपींचे खाते देखील घोटलेले आहे. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे.
हे पहा, आरोपींची खाती सीज करण्याचा ऑर्डर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं त्या लोकांचे धाबे आता दमावलेले आहेत. ते आता बकरी की माँ अशा पद्धतीने चालू आहे, परंतु जनतेचा, बीड जिल्ह्यातील जनतेचा आणि महाराष्ट्राचा विश्वास हा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरती आहे. आणि मी जे इथे गेलेलो होतो की बाराशे ते तेराशे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती रिव्हॉल्वरचे लायसन ते कसे काय बीड जिल्ह्यामध्ये दिले? हे तर रिव्हॉल्वर परमिशनचे झाले. यांना कोणाच्या शिफारशी, कोणी सांगितलं, कोणत्या एस पीनी याला देऊन टाका असं म्हणलं? म्हणजे चणे फुटाणे वाटावे तसे यांनी या पिस्तोलचे लायसन दिलेले आहे. त्यामुळं या अधिकारी सुद्धा आता ज्यांनी हे असे लायसन दिले ते म्हणजे चौकशीच्या कार्यकक्षेत येतील आणि त्यांना घ्यावं अशा प्रकारची सुद्धा विनंती मुख्यमंत्र्यांना मी करणार.
कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने बीडचे पालकत्व जे आहे ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घ्यावं अशी मागणी केलेली आहे.
मी आताही मागणी करतो की हे सुतासारखं सरळ जर व्हायचं असेल आणि सीएम साहेब जर आले ना तर हे दोन महिन्यात सगळं सर म्हणजे सफायाच होईल, सरळ होईल. आणि कुठेही लोकांना कशाही बाबतीत विहिरीला पैसे, शेततलावाला पैसे, तुम्हाला सांगतो गाय गोठ्याला पैसे, कशालाही पैसे द्यायला सवय लागली. हे कंत्राटी कर्मचारी एवढे म्हणजे बे बेमुरतपणे वागतायत. हे काही काही जणांच्या ते मी माहिती काढली की हे A P O, D T O, K T O, P C O यांचे पाच पाच कोटीचे फ्लॅट झाले पुण्या मुंबईला. हे सरपंच जागेवर, हे काम करणारे जागेवर आणि नको तेच लाले लाल झाले. अशी काहीशी परिस्थिती गेल्या पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये इथं झाली. म्हणजे दहा पैकी पाच वर्षामध्ये सगळ्यात भयानक परिस्थिती मागच्या पाच वर्षामध्ये झालेली मनरेगाच्या बाबतीत. या सगळ्यांना जर सरळ करायचं असेल तर मुख्यमंत्री हेच आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री असले पाहिजे. आणि साहेब जर आले तर बाकीचे बी जे डेव्हलपमेंट आणि पुन्हा अजून कामं आणल्याच्या नंतर आडवा आडवी, जिरवा जिरवी, याची जिरवा त्याची आडवा, त्याची आडवा त्याचं जिरवा, हे जे धंदे चाललेले त्याला कुठंतरी ब्रेक लागेल. म्हणूनच मी म्हणतो की ही केस ही केस सुद्धा स्ट्रॉंगली या ठिकाणी तपासली जाईल आणि न्याय जो आहे खरोखर तो न्याय जर संतोष देशमुखांना मिळायचा असेल तर साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री पाहिजे.
की अण्णा एकंदरीत पाहिलं तुम्ही माध्यमांसमोर ही मागणी करताय, तसं तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलात का या संदर्भात संपूर्ण बीडच्या पालकत्वासंदर्भात?
नाही, मी आतापर्यंत भेटलेलो नाही, परंतु मी कालपासून वेळ मागितलेली, कदाचित मला उद्या किंवा परवा वेळ मिळेल. साहेब जे वेळ मला देतील त्या पद्धतीने मी जाईन, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, प्रचंड लोड त्यांच्याकडे आहे. त्यातूनही जर संधी दिली त्यांनी, साहेबांच्या पुढे जाऊन किती वेळ बोलायचं असतं, एक दोन मिनिटं तीन मिनिटं, प्रत्येक आमदाराला फार फार तर पाच मिनिटं मिळतात. तेवढ्या वेळेत जाऊन साहेबांशी बोलेल मी की साहेब काही करा, विशेष बाब म्हणून, विशेष बाब म्हणून आमचा जिल्हा खूप चांगला आहे, खूप चांगला आहे, परंतु सेन्सिटिव्ह आहे, ह्याला खोटं जमत नाही आणि लोकांनी मतही चांगले दिलेत. एक जागा सोडता बाकी सगळ्या जागा ज्या आहेत ते भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला दिलेले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यावरती म्हणजे लोकांनी मतं दिले तर लोकांनी बोजा बी भरपूर टाकलाय आणि हा बोजा उतरायचा असेल तर साहेबच पालकमंत्री असले पाहिजे.
जे आहे ते दारूबंदी विभाग असेल, एक्साईज विभाग किंवा मग जे काही जिल्हाधिकाऱ्यांकडे काही बिअर बार संदर्भातचे लायसन्सचे काही अर्ज केलेले आहेत, त्याबरोबर त्यांचे बिअर बार देखील काही चालू असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते अनिल दमाने यांनी समोर आणली.
नाही, त्यांच्याकडे जी माहिती असेल अंजलीताईंकडे ती त्यांनी मांडली, त्याच्या बाबतीत तुम्ही त्यांनाच प्रश्न विचारा.
एकंदरीत पाहायला गेलं तर बीडचं पालकत्व जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावं आणि बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे जे मांडावा अशी एकंदरीत मागणी जी आहे ती हे सुरेश धस यांनी मांडलेली आहे. त्याचबरोबर आज मी माध्यमांसमोर ही माहिती मांडलेली, मात्र त्यांची भेट घेऊन ही देखील माहिती मी त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि येणाऱ्या काळात तुम्ही बीड जिल्ह्याचं पालकत्व घ्या अशी मागणी करणार आहे. मुंबई तकसाठी Yogesh Kashid, बीड.